नमस्कार, मी सृष्टी गायकवाड आणि तुम्ही बघत आहात TheAnswerTruck, which is sponsored by Pramila Infosoft. तर आज आपल्यासोबत आहेत घनश्याम धाने सर.
जी नमस्ते.
नमस्कार सर. तर सर, सरांनी ॲक्च्युली इतिहासाला त्यांच्यामध्ये वाहून घेतलं. छत्रपती शिवाजी महाराज कोण आहेत आणि त्यांचा इतिहास कसा आहे हे आज ते सगळं सांगणार आहेत आपल्याला. आणि मला पण खूप उत्सुकता आहे की आपलं इतिहास नक्की काय आहे आणि ते कसं होतं हे सगळं जाणून घ्यायला.
जी जी
तर सर, मला सांगा, इतिहासाची संशोधन इतिहासाचं संशोधन करत असताना संदर्भ साधनांची चिकित्सा कशी केली जाते?
आपल्याकडं इतिहासाचे काळानुरूप तीन भाग पडलेले आहेत, प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक.
हं, बरोबर.
आणि याचे संदर्भ साधनं, जे प्राचीनची संदर्भ साधनं आहेत हे शिलालेख, ताम्रपट, भुर्जपत्र, ताडपत्र याच्यावर आहेत.
हं, हं, हं. बरोबर.
आणि मग मध्ययुगीन जो इतिहास म्हटला जातो त्याचे कागदपत्रावर पत्रनिहाय त्याची साधनं आपल्याला भरपूर मिळ मिळतात.
हं,
आता खरं तर संदर्भ साधनं शोधणं, मिळवणं आणि त्याची चिकित्सा करणं हे एक खूप मोठं आव्हान असतं संशोधकांच्यासाठी.
हं, हं, हं. सर, जसं प्रत्येक स्टोरी मागे एक स्टोरी असते, तसंच शिवकालीन संशोधनाची काही स्टोरी आहे का?
जी निश्चितच की काय की आपल्याकडं खूप मोठमोठे इतिहास संशोधक होऊन गेले आणि इतिहास संशोधन करत असताना संदर्भ साधनाचे दोन प्रकार प्रामुख्याने पडतात.
हं, बरोबर.
एक प्राथमिक संदर्भ साधन आणि दुय्यम संदर्भ साधन, ज्याला आम्ही प्रायमरी सोर्स आणि सेकंडरी सोर्स म्हणतो.
हं, हं. अच्छा.
त्याच्यामध्ये प्रायमरी सोर्समध्ये तत्कालीन संदर्भ साधनं असतात, लिखित असतात. मग काव्य असेल, पोवाडा असेल, तदनंतर पत्र असतील, हां, तर ती प्रायमरीमध्ये मोडतात.
बरोबर. हं,
आणि मग बकरी, तवारिका, हकीकती हे अगदी तो काल निघून गेल्यानंतर शंभर वर्षांना, दीडशे वर्षांना काही कालावधी गेल्यानंतर लिहिलेलं असतात, त्याला आपण दुय्यम साधना असं म्हणतो.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं,
तर मला इथे एक मुद्दाम नमूद करावं वाटतं की शिवभारत हे शिवचरित्राचं अस्सल साधन गणलं जातं,
हं, हं. बरोबर.
जे शिवाजी महाराजांच्या वेळेला शिवाजी महाराजांच्या बरोबर असणारे परमानंद नेवासकर, कवींद्र परमानंद नेवासकर यांनी हा ग्रंथ लिहिला.
हं, हं, हं.
हा ग्रंथ मूळ संस्कृतमधला आहे आणि हा या ग्रंथाची एकतीस प्रकरणं पूर्ण आहेत.
बरोबर. हं, बरोबर.
एकतीस प्रकरणं पूर्ण आहेत, बत्तीसावं प्रकरण अर्धवट आहे.
हं,
आणि हा ग्रंथ लिहिणारे कवींद्र परमानंद नेवासकर हे शिवाजी महाराजांच्या सोबत होते.
हं,
एवढंच नव्हे तर ते आग्र्याला महाराजांच्या बरोबर गेलेले.
हं,
आग्र्यावरून शिवाजी महाराजांनी जे हत्ती घेऊन गेले महाराज, ते घेऊन माघारी येण्याचं काम कवींद्र परमानंदांच्यावर होतं.
हं, हं, हं. बरोबर. हं,
अरे म्हणजे तर हा जो ग्रंथ आहे हा ग्रंथ शिवकाळात लिहिला गेला, मात्र हा ग्रंथ आपल्याला कसा आणि कधी मिळाला याची स्टोरी खूप इंटरेस्टेड आहे.
हम्म. अच्छा. हम्म. बरोबर.
जी
सर, नक्कीच म्हणजे सगळ्यांना जाणून घ्यायला आवडेल की काय आहे ह्याच्या मागची स्टोरी.
कवींद्र परमानंदांचा हा जो ग्रंथ आहे ते मूळ ग्रंथ संस्कृतमधला ग्रंथ, आणि हा आपल्याला साधारणतः एकोणीसशे वीस पर्यंत हा माहीत नव्हता.
हम्म. हम्म हम्म. बरोबर.
हा लिहिला गेला म्हणजे शिवाजी महाराजांच्या आज्ञ कवींद्र परमानंदच लिहितात त्या ग्रंथात की मी महाराजांच्या आज्ञेनं हा ग्रंथ लिहितोय, आणि त्यांनी शहाजी महाराजांच्या पासून जी सुरुवात केलेली आहे ते सोळाशे त्रेसष्टला हा ग्रंथ थांबलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
सोळाशे त्रेसष्ट पर्यंत हा ग्रंथ कंटिन्यू आहे. आणि तदनंतर लेखक अस्तित्वात आहे का, तर आहे, कारण आग्र्याहून सुटकेला म्हणजे सोळाशे सहासष्ट पर्यंत लेखक अस्तित्वात आहे, पण सोळाशे त्रेसष्ट पर्यंत हा ग्रंथ उपलब्ध आहे.
हम्म. हम्म. ओके. हम्म हम्म. हम्म हम्म.
मात्र काळाच्या ओघात हा ग्रंथ कुठे कुठे ठेवला गेला हे माहीत नाही कोणाला.
हम्म.
आणि मग याच्या पाठीमागची जी स्टोरी अशी आहे की आपल्याकडं सदानंद महादेव दिवेकर नावाचे एक संशोधक होऊन गेले, जे कल्याणचे होते, कल्याण ठाण्याचे होते.
अच्छा. हम्म हम्म. ओके.
आणि खरं म्हणजे ते कापड कापडाचे व्यापारी होते, बहुधा त्यांची कापडगिरणीही होती.
हम्म. बरोबर.
आणि ते कापडाच्या व्यापारानिमित्त काही साऊथला जायचे सतत, दक्षिणेत जाय दक्षिण भारतात जायचे.
हम्म हम्म.
आणि एकदा त्यांना तंजावर येथील तमिळनाडू येथील तंजावरचा इथे सरस्वती महालातील हस्तलिखिताविषयी माहिती मिळाली, म्हणून ते तिथे जाऊन तिथं संशोधन करू लागले.
हम्म. हां. बरोबर.
आणि ते करत असताना त्यांना एका ताडपत्रावर दोन वीत लांब आणि दोन बोट रुंद असलेल्या एका ताडपत्रावर एक तमिळ भाषेतला ग्रंथ मिळाला.
हम्म. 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 हम्म हम्म.
अर्थात <clears throat> Diwekar यांना तमिळ येत नव्हतं, जे काय येत होतं ते अगदी जुजबी येत होतं.
न- नसेल येत नक्की.
तमिळ भागामध्ये शहाजी महाराजांच्या पासून काही घराणे आपले मराठी घराणे तिकडे स्थायिक झालेले आहेत.
हम्म. हम्म.
पैकी हनुमंतराव डोळे नावाचे एक गृहस्थ तिथं त्या घराण्यापैकी होते. त्यांच्याकडं हे जे ग्रंथ आहे हा तमिळ ग्रंथ हे घेऊन समय दिवेकर गेला आणि मग तिथं त्यांनी थोडंसं त्याचं भाषांतर करून पाहिलं तर शिवभारत समाप्ती वगैरे असे काही शब्द यायला लागले.
हम्म.
आणि मग त्यांची खात्री झाली की ज्या अर्थी हा ग्रंथ आहे त्या अर्थी हा ग्रंथ मूळ ग्रंथावरून भाषांतरित केलेली तमिळ प्रत असावी, म्हणून मूळ ग्रंथ शोधण्याची त्यांची धडपड सुरू झाली.
हम्म. बरोबर. हम्म हम्म. बरोबर, म्हणजे उत्सुकता असते आपल्याला बऱ्याच गोष्टी.
उत्सुकता आणि विदेशी काही दप्तरखाने आहेत त्यांना पत्र लिहिली, त्यामध्ये जर्मन ओरिएंटल सोसायटी लिपझिंग या यांना एक पत्र लिहिलं.
हम्म हम्म. ओके.
आणि मग या जर्मन सोसायटीनं असा एक कॅटलॉग केलेला, जे पूर्वीच्या देशात जेवढी संस्कृत हस्तलिखित आहेत त्याचं बृहत संहिता त्यांनी तयार केलेली.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म हम्म हम्म.
मात्र ही संहिता त्यांना आपल्याकडं उपलब्ध नव्हती. परत त्यांना कळालं की पुण्यातल्या आनंद आश्रमात त्याच्या काही प्रती आहेत, म्हणून समदेवेकर तिथे गेले आणि तिथे त्यांनी शोधलं.
हम्म. बरोबर. हम्म.
शोधत असताना त्यांना ते शिवभारताचं नाव सापडलं आणि रॅक नंबर सांगितला बी चौदाशे नऊ या रेकॉर्ड क्रमांकाला तो ग्रंथ तिथं तंजावरच्या ग्रंथालयात ठेवलेला होता आणि तिथून त्यांनी तो काढला आणि एक आठ नऊ महिने त्या सगळ्या ग्रंथाच्या संपादनाला त्यांना गेले.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तदनंतर आपल्याला हा जो अस्सल साधन ज्याला म्हटलं जातं, जो मा <clears throat> जो गृहस्थ, जो कवी शिवाजी महाराजांच्या बरोबर <clears throat> प्रवास केला, शिवाजी महाराजांच्या बरोबर होता, हा कवींद्र परमानंद नेवासकर यांचा हा ग्रंथ, बहुमूल्य ग्रंथ आपल्याला हा एकोणीसशे वीस साली आपल्याला हा मिळाला.
हम्म. भेटला. हां. ओके. म्हणजे म्हणजे खूप छान इंटरेस्टिंग स्टोरी आहे ह्याच्या मागची. म्हणजे काही गोष्टी आपल्याला अचानक नाही भेटत, त्याला खूप परिश परिश्रम करावा लागतो बऱ्याच वेळा.
हो, अगदी अगदी अगदी.
हम्म. आणि सर, म्हणजे बऱ्याच लोकांना आत्ताची आमची जनरेशन त्यांना खूप वेळा माहीत नसतं शिवाजी महाराजांबद्दल, त्यांना खूप माहिती जाणून घ्यायची आहे, तर त्यांना काय सांगताल तुम्ही?
महाराजांनी आपल्या पन्नास वर्षाच्या उण्यापुऱ्या आयुष्यात परकीय आक्रमणांना तर आक्रमणांना तर त्यांनी थोपवून दिलं किंवा उलटवून लावलं परकीय आक्रमण.
हम्म. हम्म.
मात्र फक्त परकीय आले आणि ते निघून गेले की आपल्यावर जो सोडून जातात ते त्यांचे संस्कार, त्यांची भाषा, असे हे जोकड आपल्यावर सोडून जातात.
हम्म. बरोबर.
आजही बघा तुम्ही, इंग्रज निघून गेले, मात्र आपल्याला काय भाषेला म्हणजे प्रश्न नाही, म्हणजे आपण सहज आपल्या बोलीभाषेत उरलेले शब्द आहेत टेबल, त्याला आपण कधी चौपाई म्हणत नाही.
हम्म. म्हणजे अनेक. हो हो.
शर्ट याला कधी सदरा म्हणत नाही आपण. शर्ट ही भाषेची आक्रमण आपण कधी परतवून लावत नाही.
शर्ट. हम्म हम्म.
मग हे भाषेचं आक्रमण परतवून लावण्यासाठी स्वतः महाराजांनी काही पुढाकार घेतला आणि रघुनाथ पंत हनुमंते यांना सांगितलं की हे जे हे जे फारसी शब्द आहेत, तुर्क शब्द आहेत, यांना आपल्या भाषेतले शब्द काढा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग रघुनाथ पंत हनुमंते यांनी धुंडीराज व्यास यांच्याकडून राजव्यवहार कोश नावाचा एक ग्रंथ तयार केला की ज्यामध्ये दहा प्रकरण आहेत, दहा वर्ग आहेत आणि त्या दहा वर्गामध्ये जवळजवळ चौदाशे शब्द दिलेले आहेत.
हम्म. बरोबर. हम्म. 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 हम्म.
म्हणजे किल्ला हा शब्द फारसी शब्द आहे, त्याला दुर्ग हा आपल्याकडं फारसी हा दुसरा शब्द वापरला.
हो. दुसरा शब्द आहे. बरोबर.
खंदक हा फारसी शब्द आहे, त्या खंदकासाठी परिवलयका हा शब्द दिला.
हम्म. हम्म. ओके.
अगदी आपल्याकडं अनेक शब्द, म्हणजे आजही आपल्या मराठी भाषेमध्ये सत्तर टक्के शब्द हे फारसी शब्द आहेत.
हम्म. हम्म. ओके.
दरवाजा, मेज किंवा
हम्म. हम्म.
अनेक असे शब्द आहेत, चाक वगैरे, की जे फारशी आहेत आणि त्याला आपण आता काहीच करू शकत नाही, ते आपल्याकडे रोळले आहेत पक्के.
हो, हो. हं. बरोबर. <chuckles> बरोबर सर. तर सर म्हणजे परदेशातून ज्यावेळेस खूप गोष्टी चालू होत्या त्यावेळेस परदेशातून अनेक लोक इकडे भारतात स्थानापन्न झाले. तर त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना कसं म्हणजे कसं आपलं करून घेतलं किंवा त्यांच्याशी कसं हे केलं सगळं?
काय की महाराजांचं लॉजिक किंवा अनुमानशास्त्र फार तगडं होतं.
हं. हं, हं.
महाराजांनी बघा, इंग्रजांनी आपल्यावर एक नाही दोन नाही दीडशे वर्ष राज्य केलं
बरोबर.
आणि हे महाराजांनी आधीच ओळखलेलं होतं.
हं, हं.
दस्तूर खुद महाराजांच्या तोंडी एक शब्द टाकलेले आहेत त्यावेळीच्या बकरकारांनी की हे इंग्रज टोपीकर साहुकार जात वेळ प्रसंगी तुमच्या डोळ्यातील काजळ चोरून येतील आणि त्याच कामाचा रोजमुला तुम्हास मागतील.
हं. हं. हं, हं.
यांचे खाविंद, यांचे खाविंद म्हणजे यांचे पूर्वज, यांचे खाविंद तो प्रत्यक्ष राज्य करते आणि राज्यकर्त्यांना स्थललोभ नाही, ऐसे कैसे.
हं. हं. बरोबर.
म्हणजे हे इंग्रज आहेत ना, हे स्थलाची किंवा जमिनीची आस धरून आलेले आहेत आणि यांच्यापासून सावध राहा, असा एक सतर्कतेचा आदेश महाराज आपल्या सैन्यांना देत आहेत, असं एक वाक्य आहे.
हं. हं.
तर इंग्रज हे इथं स्थायिक झाले.
हं.
इंग्रजांनी इथं स्वतःच्या आरमारावर बलाढ्य, म्हणजे असं म्हटलं जातं की इंग्रजांच्या साम्राज्याला सूर्य मावळत नव्हता, एवढं साम्राज्य त्यांनी आरमाराच्या जवळ उभं केलं.
हं, हं. बरोबर.
आणि महाराजांनीही आपल्या उण्या पुण्या आयुष्यात स्वतंत्र आरमाराची निर्मिती
सर, आरमार विषयी किंवा आरमार कधीही स्थापन झालं होतं त्याविषयी काही तुम्ही सांगू?
केली.
हं.
आरमाराची सुरुवात महाराजांच्या कल्याण भिवंडींच्या विजयानं झाली. कल्याण भिवंडी महाराजांनी घेतली सोळाशे ऑक्टोबर सोळाशे सत्तावन्नला कल्याण भिवंडी महाराजांनी जिंकली आणि मग तदनंतर आरमार निर्माणाच्या हालचालीत सुरुवात झाली.
हं. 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 हं.
पेन आणि कल्याणच्या खाडीमध्ये सुरुवातीला महाराजांनी काही पोर्तुगीज आणि टोबाज लोकांच्याकडून आपली सुरुवातीची वीस लढाऊ गलबत बांधून घेतली.
हं. हं, हं.
आणि याचं काम कोण करत होतं तर रुई व्हेगस लैताव आणि त्याचा पोरगा फेर्नाव रुई व्हेगस लैताव हे जो दोघं पितापुत्र होते हे काम करत होते.
हं. हं. हं, हं.
आणि मग एक दिवस ही बातमी पोर्तुगीज अधिकाऱ्यांना कळाली आणि त्यांनी त्यांना हे काम करण्यास अटकाव केला, मज्जाव केला.
हं.
आणि हे सगळे लोक, साधारणतः हे साडेतीनशे लोक आहेत, हे सगळे लोक एका रात्रीत पळून गेले तिकडून.
बरोबर. हं. हं. बापरे! हं, हं.
आणि मग पळून गेल्यानंतर आपलं आरमारचं काम थांबलं नाही, उलट हे आरमार मोठ्या जोमानं महाराजांनी आपल्या कारागिरीनुसार
हं, हं. हं.
वाढवत नेलं आणि त्याची दखल हां म्हणजे जे वाढत गेलं आरमार त्याच्यात विविध तंत्रज्ञानाचा ज्ञानाचा त्यांनी आविष्कार केला आणि त्याची दखल या परकीय सत्तांना घ्यावी लागली.
अजून चालू ठेवलं. सर, तुम्ही बोललात की म्हणजे ते लोक पळून गेले, मग आरमाराचं काम थांबलं का, का पुढे अजून चालू राहिलं?
याविषयी सांगायचं म्हणजे की अल्पावधीतच महाराजांनी प्रचंड मोठा आरमार तयार केलं.
हम्म.
अर्थात ते ऐतदेशीय कारागिरांकडून केलं की कुठलं याच्याविषयी नोंदी नाहीत, मात्र आरमारचं काम झपाट्यानं पुढे गेलं आणि या आरमाराची दखल महासत्तांना घ्यावी लागली.
बरोबर. हम्म. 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 बरोबर.
पोर्तुगीज व्हाईसराय कौंदी सांसती हा म्हणतो आपल्या पोर्तुगलच्या राजाला, शिवाजी राजाचे आरमार मला भीतीदायक वाटते.
हम्म.
आणि याचाच सर्व आलं.
हो. <laughs> म्हणजे त्यांच्या मनात अक्षरशः भीती असणार आहे त्या गोष्टींबद्दल.
जे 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 आणि याचा अजून एक उत्तम उदाहरण सांगतो की पोर्तुगीज जे लोक आहेत हे स्वतःला साता समुद्राचे राजे समजून घ्यायचे आणि सागरावर ज्याला संचार करायचा आहे त्याला त्यांचे पोर्तुगीजांचे परवाने बाळगणं बंधनकारक असायचं.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
अशा आशिया खंडाचं मातब्बर साम्राज्य हे मुघल साम्राज्य आणि मुघल साम्राज्याचा बादशाह आहे हा औरंगजेब. औरंगजेब बादशाह सुद्धा <clears throat> मक्केला दरवर्षी यात्रेसाठी जे जहाज पाठवायचा ना त्यासाठी बाराशे रुपये अशरफी त्यांच्याकडे भरून परवानगी घ्यायचा मुघल बादशाह.
हम्म. हम्म. हम्म.
पोर्तुगीजांचा सूर्य पश्चिमेकडनं उगवला याचा अर्थ असा की एक दिवस पोर्तुगीजांच्या नौकाच मराठी लोकांनी किंवा दर्यावरील मराठी लोकांनी ओसळणी नदीत, गोव्याच्या दक्षिणेच्या बाजूला ओसळणी नदी वाहते, तिथं कैद करून ठेवल्या.
हम्म. हम्म.
आणि मग व्हाईसरायांनी महाराजांच्याकडे तक्रार केलेली आहे त्या व्हाईसरायनं की तुमचे लोक आमच्या नौका कैद करून ठेवतात आणि त्यांच्याकडून पैसे घेतल्याशिवाय त्यांची सुटका करत नाहीत. <laughs> अर्थात महाराजांनी त्या अर्धाला केराची टोपली दाखवली असणार आहे, कारण त्याचं असं आहे की त्याच नदीच्या काठावर महाराजांनी परत बेतूलचा किल्ला बांधला.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
आजही तो म्हणजे त्याचे अवशेष आजही पाहायला मिळतात तिथे.
सर, तुम्ही पोर्तुगीज विषयी आता आम्हाला भरपूर माहिती दिली, मला आम्हाला खूप माहिती भेटली. इंग्रजांविषयी काही माहिती आहे का, म्हणजे जी बऱ्याच लोकांना माहिती नाहीये?
इंग्रजांनी महाराजांच्या आरमाराला आरमाराला अगदी म्हणजे नगण्य समजलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे सव्वीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्टला इंग्रज इथून लंडनला लिहितात की आम्हाला एक आगबोट किंवा फायरबोट जर पाठवली तर शिवाजी महाराजांच्या अशा शंभर गलबतांचा आम्ही धुवा उडवू.
हम्म. हम्म.
बरोबर. हम्म.
आणि हेच इंग्रज हेच इंग्रज हा या इंग्रजांचा आणि आपला खांदेरी उंदेरीचा जो संघर्ष झाला त्या संघर्षात त्या बॅटलफील्डवर गेलेला इसम आहे कॅप्टन केंगविन.
हम्म. हम्म.
आणि हा लिहितो की त्यांच्या होड्या चलाक आणि चपलक आहेत, त्या बघता बघता आम्हाला चकवा देऊन जातात आणि त्या धर्तीच्या होड्या, त्या प्रकाराच्या होड्या आपल्या आरमार पाहिजे असं त्याचं म्हणणं होतं.
हम्म. हम्म. <laughs> बरोबर. हम्म. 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 हम्म.
अर्थात इंग्रजांची जी जहाजं होती, बांधणी, जहाज बांधणी, ती खोल समुद्रासाठी होती आणि आपले जे जहाज होते ते उथळ पाण्यात चटकन म्हणजे किनाऱ्याला लाग यायची, त्यांना किनाऱ्याला येता येत नव्हतं.
हम्म. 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 हो. बरोबर.
म्हणून तो लिहितोच तसं की their galbats are very nimble, आणि ते चिंचोळे असल्या कारणानं ते पटकन निघून जातात आणि it's made for shallow water, ते उथळ पाण्यासाठी खास बनलेल्या त्या होड्या आहेत.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि हे जे हा जे तंत्रज्ञानातला बदल आहे, म्हणजे महाराजांनी जसं आपल्या सेनेमध्ये तोप आणि हत्ती कधी वापरलं नव्हतं, तसं अवजड जहाजं सुद्धा आपल्या आरमारात वापरली नव्हती.
हम्म. हम्म.
हे एक महत्त्वाचं कारण आहे की आपल्या आरमाराची जलद गतीने हालचाल होण्यासाठी कधी मोठी जहाजं महाराजांनी वापरली नाहीत.
नव्हती वापरली. हम्म.
ज्या सरपट्या होड्या जे म्हटलं जायचं त्या महाराजांनी वापरल्या.
हम्म. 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 तशी वापरली गेली होती. तर सर, म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराजांची पर्सनॅलिटी, शिवाजी महाराजांची पर्सनॅलिटी एक मॅग्नेटिक पर्सनॅलिटी होती. म्हणजे लोक आकर्षित व्हायचे. अजून पण ह्या काळात पण लोकांना इतकं आकर्षण आहे शिवाजी महाराजांचं. तर त्या काळात म्हणजे लोक कसे आकर्षली गेली त्यांच्याकडे?
जी, याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे कविराज भूषण.
हम्म. हम्म.
हा पानपत सोनपत इथं त्याजवळच त्याचं त्रिविक्रमपूर नावाचं गाव, आणि तिथून महाराजांची कीर्ती ऐकून तो रायगडला आला.
बरोबर. हम्म.
खरं हा स्वाभिमानी कवी आहे. हा एकदा कुमाऊ गडवालच्या राजाकडे गेला आणि त्यानं तिथं त्या राजाच्या स्तुतीपर कवन केलं आणि खुश होऊन त्या राजानं या कविभूषणाला एक लाख सुवर्णमुद्रा किंवा असरपिया दिल्या भेट म्हणून.
हो हो हो. हम्म. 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 भेट म्हणून दिली. हा.
आणि ते देत असताना राजा एवढंच म्हटला, हे बघा कवीश्वर, तुम्हाला एक लाख सुवर्णमुद्रा देणारा दुसरा राजा भेटणार नाही.
हम्म. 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 हम्म.
तुम्हाला सांगू, ते जे दान देणारा आहात ना त्याला ते ठोकर मारून कविराज भूषण म्हणतोय, राजा एक लाख असरपिया किंवा एक लाख सुवर्णमुद्रा देणारे हजारो राजे मला भेटतील, पण दिलेले एक लाख ठोकरणारा दुसरा कवी तुला मिळणार नाही.
<laughs> बरोबर.
आणि हा कवी भूषण मजल दरमजल करत महाराजांच्या ओढीनं इथं रायगडाला आला आणि रायगडावर बसून यानं ब्रिज भाषेमध्ये शिवाजी महाराजांच्यावर काव्य केलं.
हा. म्हणजे हे ऍक्च्युली खूप आकर्षण खूप हे असतं. जर आपल्याला एका गोष्टीचं आकर्षण असेल तर ते आपल्याला कितपर्यंत नेतं, हे एक खूप छान उदाहरण आहे ह्या गोष्टीचं.
जी आता त्याचे एखादी दोहा मी म्हणून दाखवतो.
हो सर, नक्कीच.
कविभूषणांनी महाराजांच्यावर विपुल छंद लिहिलेत, पैकी काही छंद मी म्हणून दाखवतो.
हम्म, हम्म.
कवी भूषण म्हणतोय की शिवाजी महाराज युद्धाला निघाले त्याचं वर्णन करतो.
हम्म.
साजी चतुर रंग सैन्य अंग में उमंग धरी सरजा शिवाजी जंग जितन चलत है, भूषण भनत नाद भहत नगारन के नद नद गई बरन के रलत है, ऐल फैल खैल पैल खलक में गैल गैल गजन की ठैल पैल सैल उसलत है, तारासो तरिन धरी धारा में लगत जिमी थारा पर पारा पारा वार यो हलत है. याचा अर्थ असा आहे की शिवाजी महाराज चतुरंग सैन्य घेऊन मोहिमेवर निघालेले आहेत आणि हे मोहिमेवर जात असताना हत्तींचे एकमेकांना धडक होते, रथ आहेत, घोडदळ आहे, पायदळ आहे, यामुळे जो तो धुरळा उठलेला आहे त्या धुरळ्यानं हा जो तारासो तरीन धुरी म्हणजे हा जो सूर्य आहे हा मलिन झालेला आहे, म्हणजे तो धुसर झालेला आहे आणि यामुळे धरणी कंपायमान होते आणि सागर सुद्धा असा पारा जसा अस्थिर असतो ना तसं थरथरतोय, असा या काव्याचा किंवा या दोह्याचा अर्थ आहे.
हम्म. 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 हो, हो. हम्म.
खरं तर या भूषणाविषयी एक शेवटी ते दंतकथाच आहे, ते सांगितली जाते की हा एकदा औरंगजेबा इथून गेल्यानंतर, शिवाजी महाराजांच्याकडून गेल्यानंतर, उत्तरेत गेल्यानंतर औरंगजेब बादशाने एकदा त्याला बोलवून घेतलं आणि औरंगजेब बादशाह म्हट बादशाह म्हणाला की शिवाजी राजावर तू कवित्व केलं तर माझ्यावरही कर.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर कवी भूषण म्हणाला, मला जर तुम्ही अभय दिलं तर मी तुमच्यावर काव्य करतो.
हम्म. बरोबर.
आणि मग त्यानं एक काव्य केलेलं आहे, ते अतिशय चपलक आहे आणि औरंगजेबाला ते जिवारी लागणारं काव्य त्यानं तिथे केलं.
हम्म. हम्म, हम्म.
तो काय म्हणतोय, किबले की ठोर बाप शाहजादा ताको कैद कियो मानो मक्के आग लाई है, बड़े भाई दारा को पकीर के कैद करो मेरो नहीं मेरो बड़ो सगो भाई है, बंधु तो मुराद बख्श बीच ले कुरान खुदा की कसम खाई है, भूषण सुकवी कहे सुनो औरंगजेब ये तू काम किनू तूने पातशाही पाई.
हम्म. हम्म. हम्म.
औरंगजेबांना कवी भूषण म्हणतोय, हे जहापना तुम्ही हे सिंहासन कसं मिळवलं ते तुम्हाला मी सांगतो.
हम्म.
तुम्ही काय केलं, भावाला मारलं, दग्यानं आपल्या <clears throat> पुत्राला मारलं, त्याचा एक मुलगा होता मोहम्मद सुलतान, यालाही औरंगजेबानं मारून टाकलेलं होतं, स्वतःच्या वडिलांना मारलं आणि हे मिळून तुम्ही हे सिंहासन मिळवलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
याचा पद्यानुवाद आपल्याकडं बा आपले जे मराठी पद्यानुवाद उपलब्ध आहे तो असा आहे की प्रातकाळी स्मरून खुदा ते हाती घेशी जपमाळा, तुझे रूप जे मूर्तिमंत जप जपशी कपटाला, जिवंत असुनी बाप आपला मेला बोबाट केला, चुगलखोर दूतांच्या वचनी वंशनाश करिविला, तुझ्या पुढे हा भूषण कुटल्या कुण्या तरुचा पाला, जणू हजार मूषक मारुनी बसले मांजारच ध्यानाला.
हम्म.
अशा प्रकारे <laughs> हे.
सर, आम्हाला ऐकायला आवडेल की काय आहे ह्याचा अर्थ म्हणजे.
ह्या अर्थ अगदी हे मराठी आहे आणि मराठीमध्ये ते की औरंगजेबानं स्वतःचा बापाला कैद केलं, भावाला दग्यानं मारलं दाराला, तदनंतर जो मोहम्मद सुलतान आहे त्याचा मुलगा त्याला मारलं आणि ह्या सगळ्या गोष्टी करून हा पातशाह बनला.
हम्म. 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 हम्म.
हा का स्वतःचे आपतेष्टांना गाडून स्वतःच्या आपतेष्टांच्या रक्तानं माखलेल्या सिंहासनावर औरंगजेब बसलेला आहे असं भूषण होतं.
बरोबर. बरोबर. म्हणजे आपल्याच लोकांना दगा दिलाय त्यांनी अर्थातच.
हा दगा दिला. हा ना, हा ना.
हे खूप म्हणजे माहिती नसलेल्या गोष्टी आहेत आपल्याला.
जी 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 जी.
आणि हे जे तुम्ही कवी सगळ्या सांगितल्या खूप छान होत्या सर, खूप जास्त आवडल्या आम्हाला.
हं. जी जी
सर खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि अनेक गोष्टी म्हणजे अनेक गोष्टी लोकांना माहिती नव्हत्या, आता ह्या व्हिडिओ मार्फत सगळ्यांना माहिती भेटेल अनेक गोष्टींची.
जी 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 अगदी. जी
आणि नक्कीच म्हणजे तुमची जी माहिती आहे ती सगळ्यांना मदत करेल आणि मला पण खूप नवीन गोष्टी जाणून घ्यायला भेटल्या, ऐकायला भेटल्या.
जी जी.
तर तुमचे खूप खूप धन्यवाद सर आणि खूप छान वाटलं तुमच्यासोबत बोलून.
धन्यवाद धन्यवाद. जी जी जी.
तर thank you so much. तुम्ही बघत आहात TheAnswerTruck which is sponsored by Pramila Infosoft. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अजून व्हिडिओसाठी फॉलो करा.